लाईव्हमध्ये सर्वांचं स्वागत आहे आणि लाईव्हला लाईक केलं त्याबद्दल धन्यवाद. लाईव्हला लाईक केलं त्याबद्दल मनापासून धन्यवाद. आणि भारतीताई म्हणतात, हॅलो भैयाजी. नमस्कार भारतीताई, लाइव में आपका स्वागत है और लाइव में कमेंट्स करने के लिए धन्यवाद दीदी. आणि भारतीताई म्हणतात, हॅलो, नमस्कार भारतीताई. आणि भारतीताईंनी केलेलं आहे. धन्यवाद ताई, लाईव्हला लाईक केलं त्याबद्दल. आणि भारतीताई म्हणतात की कैसे हो? हम भी दीदी, आप कैसे हो? और लाइव में आपका स्वागत है. आणि पूजाताई म्हणतात, नमस्ते दादा. नमस्कार पूजाताई. आणि भारतीताई म्हणतात, खाना खा लिया? हाँ, हमने खा लिया. आपने खा लिया क्या खाना भारती दीदी? और लाइव में स्वागत है आपका. आणि पूजाताई म्हणतात, जेवण झालं का? हो, जेवण झालं माझं पूजाताई. तुमचं जेवण झालं का? आणि लाईव्हमध्ये स्वागत आहे तुमचं.
आणि पूजाताई म्हणतात की कसे आहात? मी ठीक आहे ताई, तुम्ही कसे आहात? आणि भारतीताई, पूजाताई, तुमचं लाईव्हमध्ये स्वागत आहे. आणि लाईव्ह जॉईन करण्यासाठी आणि लाईव्हला कमेंट्स करण्यासाठी धन्यवाद पूजाताई, भारतीताई. कारण आपला आपले एक कमेंट्स चॅनल पुढे नेण्यासाठी खूप महत्त्वाचे आहे सर्वांची. आणि पूजाताई म्हणतात ओम ओम जय जगदीश. धन्यवाद पूजाताई लाईव्हमध्ये सपोर्ट करण्यासाठी आणि लाईव्हला खूप सारे अशा सपोर्टिंग कमेंट्ससाठी. आणि भारतीताईंनी सुद्धा खूप सारे अशा सपोर्टिंग कमेंट्स केलेले आहे. धन्यवाद भारतीताई आणि पूजाताई लाईव्हमध्ये कमेंट्स करण्यासाठी. भारतीताई, तुमचं चॅनल चालू आहे का? कारण तुमचे व्हिडिओ तर दिसत नाही जास्त. आणि निकिताताई म्हणतात दादा नमस्कार. नमस्कार निकिताताई, लाईव्हमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि निकिताताई, तुमचे मनापासून धन्यवाद लाईव्ह जॉईन करण्यासाठी. निकिताताई, लाईव्हमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि धन्यवाद ताई, तुम्ही लाईव्हला वेळात वेळ काढून लाईव्हला वेळ दिला त्याबद्दल. आणि आणि निकिताताई म्हणतात परत लाईव्ह चालू केली का? हो ताई, परत लाईव्ह चालू केली, कारण लाईव्हमध्ये आवाज ऐकू येत नव्हता, त्यामुळे परत लाईव्ह चालू केली. आणि निकिताताई, पूजाताई आणि भारतीताई, तुमच्या सर्वांचं लाईव्हमध्ये स्वागत आहे. आणि निकिताताई, तुमचं मनापासून स्वागत आहे लाईव्हमध्ये आणि खूप सारे सपोर्टिंग कमेंट्स करण्यासाठी धन्यवाद सर्वांचे. आणि निकिताताई म्हणतात पूजाताई नमस्कार. आणि पूजाताईने खूप सारे सपोर्टिंग कमेंट्स केलेले आहेत. धन्यवाद पूजाताई. आणि पूजाताई, तुमचे खूप खूप अभिनंदन की तुमचा व्हिडिओ एक viral गेलेला आहे. मुरमुरेचा जो तुम्ही चिवडा बनवला होता ना पूजाताई, तर तो तुमचा व्हिडिओ viral झाला, त्याबद्दल तुमचे अभिनंदन पूजाताई. आणि निकिताताई म्हणतात की भारतीताई नमस्कार. आणि पूजाताई म्हणतात म्हणतात ओम जय जगदीश. धन्यवाद. आणि पूजाताई म्हणतात thank you so much दादा. आणि पूजाताईंनी खूप सारे सपोर्टिंग कमेंट्स केलेले आहेत. तर निकिताताई, तुमचं लाईव्हमध्ये स्वागत आहे आणि खूप सारे सपोर्टिंग कमेंट्स करण्यासाठी निकिताताई तुमचे सुद्धा मनापासून धन्यवाद. आणि पूजाताईंनी खूप सारे सपोर्टिंग कमेंट्स केलेले आहेत.
आणि पूजाताई, तुमचे खूप खूप धन्यवाद. लाईव्हमध्ये तुम्ही खूप साऱ्या अशा कमेंट्स केल्या त्याबद्दल. आणि पूजाताई म्हणतात, ओम जय जगदीश हरी. धन्यवाद पूजाताई. आणि पूजाताईंनी खूप सारे सपोर्टिंग कमेंट्स केले. धन्यवाद पूजाताई. आणि पूजाताई, youtube लाईव्हकडून youtube लाईव्हमधून एक गोष्ट शिकायला मिळाली, ती म्हणजे आपल्या यशामध्ये सर्वजण सामील होत होऊ शकतात, ज्यावेळेस आपण स्वतः प्रयत्न आपण चालू करू त्यावेळेस. आणि निकिता ताई म्हणतात, लाईक केलं. धन्यवाद ताई, तुम्ही लाईव्हला लाईक केलं त्याबद्दल. आणि निकिता ताई, मी लाईव्ह चालू केली तर मला एकच गोष्ट शिकायला मिळाली की आपल्याला सर्वजण मदत करतात लाईव्हमध्ये वेळात वेळ काढून, तर त्यांच्या मेहनतीचं फळ कधी आपल्याला आपण त्यांना देऊ शकू, ज्यावेळेस आपण स्वतःचे व्हिडिओ स्वतः बनवू. आणि पूजाताई म्हणतात, प्रयत्न चालू केले की होईल होईल यश नक्कीच मिळणार. हो, नक्कीच मिळणार यश, कारण नेहमीच सकारात्मक विचार हे लाईव्ह लाईव्हमुळेच मिळाले, त्यामुळेच लाईव्ह चालू ठेवली. कारण आपण सर्वजण लाईव्हला येतात, सपोर्ट करतात आणि माझे प्रयत्नसुद्धा तेवढेच महत्त्वाचे आहेत, जेवढं आपण लाईव्हला सर्वजण सपोर्ट करतात, लाईव्हला वेळेत वेळ काढून येतात. धन्यवाद सर्वांचे त्याबद्दल. तर निकिताताई, पूजाताई, धन्यवाद तुमचे. तुम्ही सर्वजण लाईव्हला वेळात वेळ काढून लाईव्हमध्ये कमेंट्स केले त्याबद्दल. कारण आपल्या सर्वांची एक कमेंटसुद्धा मला लाख कमेंटच्या बरोबरीची आहे. आणि पूजाताईंनी खूप सारे सपोर्टिंग कमेंट्स केले. धन्यवाद पूजाताई. पूजाताई म्हणतात, ओम ओम जय जगदीश. धन्यवाद पूजाताई, खूप सारे अशा सपोर्टिंग कमेंट्स करण्यासाठी.
आणि पूजाताईंनी खूप साऱ्या अशा सपोर्टिंग कमेंट्स केलेल्या आहेत. धन्यवाद पूजाताई. आणि पूजाताई तुमचे मनापासून धन्यवाद. आणि पूजाताईंनी खूप साऱ्या सपोर्टिंग कमेंट्स केलेल्या आहेत. आणि पूजाताई तुमचे खूप खूप धन्यवाद. आणि पूजाताईंनी इमोजी कमेंट्स केलेले आहेत, तर खूप साऱ्या अशा इमोजी कमेंट्स. आणि पूजाताई लाईव्हचा टाइम मी फिक्स ठेवलेला आहे दहा ते दहा ते साडे अकरापर्यंत. आणि पूजाताई म्हणतात की दादा पाऊस चालू आहे का तिकडे? तर पूजाताई आमच्याकडे पाऊस सध्या चालू नाही. सध्या पाऊस आणि विश्रांती घेतली आहे सध्या. दिवाळी दिवाळी संपली की पाऊससुद्धा निघून गेला. पण पावसाने ह्या वर्षी नुकसान खूप केलं आहे. शेतकऱ्याचं तर नुकसान खूप झालेलं आहे. आणि सर्वात संकट हे सगळ्यांनाच आलं, शेतकऱ्यांना सुद्धा पावसाचं खूप मोठं असं संकट आलेलं आहे. शेतामध्ये जे काही पेरलं होतं ते सर्व काही पावसामुळं हातामध्ये आलेलं पीक निघून गेलं. आणि पूजाताईंनी खूप सारे सपोर्टिंग कमेंट्स केलेले आहे. धन्यवाद पूजाताई. आणि ह्या वर्षी जेवढा पाऊस झाल्या झाला आहे ना, तर तेवढा पाऊस आत्तापर्यंत बघितलाच नाही, एवढा मोठा पाऊस पडला.
आणि पूजाताई म्हणतात, हो ना दादा, खूपच नुकसान झालं. तर पूजाताई, नुकसान खूप झालं आणि निसर्गाने शेतकऱ्यांचं खूप मोठं नुकसान केलं. आणि ऐन सणाच्या सणाच्या अगोदरच पावसाने खूप नुकसान केलं, सर्वांचंच नुकसान केलं. शेतामध्ये, घरामध्ये सगळीकडं पाणीच पाणी होतं. आणि असा पाऊस खरंच म्हणजे एवढं संकट एवढं संकट आलतं की ज्यांच्यावर संकट आलं ना त्यांनाच ती समज संकट. कारण निसर्गाचं संकट हे सर्वात मोठं संकट असतं. पाऊस पाऊस पडला तर तो लिमिटमध्ये पडला पाहिजे, पण ह्यावेळेस पाऊस एवढा पडला की सगळं नुकसान करून गेलं आणि दिवाळी दिवाळी असल्यासारखी सुद्धा वाटली नाही. सगळी दिवाळी दिवाळी ही दुःखामध्येच गेली. सगळीकडे नुकसानच होतं ना. आणि पूजाताई म्हणतात, हो की. आणि पूजाताईंनी खूप साऱ्या सपोर्टिंग कमेंट्स केल्या. धन्यवाद पूजाताई. आणि पूजाताई, लाईव्हमधून एक लाईव्हमधून खूप खूप काही शिकायला मिळालं. ते म्हणजे कसं, तुम्ही जर लाईव्हमध्ये तुम्ही कंटिन्यू जर तुम्ही बोलत राहिला, म्हणजे रोज जर तुम्ही लाईव्हमध्ये बोलत राहिला तर तुमचं कम्युनिकेशन स्किल डेव्हलप होतं. आणि त्यासाठीच मी बोलकी लाईव्ह चालू केली, कारण आपण स्वतः व्यक्त होऊ शकतो लाईव्हमधून. आपल्याला जे काही बोलायचं आहे ते तुम्ही लाईव्हमधून बोलू शकता. त्यामुळेच मी लाईव्ह चालू केली. बाकीचं मला यूट्यूबकडून काय पेमेंट आलं काय नाही आलं काय, पण आपलं कम्युनिकेशन स्किल डेव्हलप होतात. आपण सोशल मीडियामध्ये बोलत आहे बोलत आहोत लाईव्ह, तर त्याचा सराव सरावसुद्धा होतो आणि खूप छान संधी आहे यूट्यूबकडून.
म्हणजे व्हिडिओ आपण ज्यावेळेस व्हिडिओ बनवत असतो ना त्यावेळेस आपलं बोलण्याचं स्किल हे महत्त्वाचं असतं आणि हे आपल्याला लाईव्हमधून शिकायला मिळतं. थोडक्यात लाईव्ह लाईव्हला आपण जसं लाईव्हमध्ये बोलत जातो तसंच आपला आत्मविश्वास वाढत जातो आणि हाच आत्मविश्वास आपले आपण ज्यावेळेस व्हिडिओ बनवतो ना त्यावेळेस आपल्याला खूप खूप मदत होते ह्या लाईव्हची. आपल्याला वाटतं लाईव्हमध्ये कोण येत नाही, लाईव्हमध्ये कोण कमेंट करत नाही, म्हणजे माझं चॅनल डाऊन झालेलं आहे, तर तसं काही नसतं. तुम्ही स्वतः म्हणजे स्वतः बदल करू शकता लाईव्हमधून. आणि हाच बदल जो झाला आहे तो लाईव्हमधूनच झालेला आहे. कारण आता मी स्वतःचे व्हिडिओ स्वतः बनवत आहे. अगोदर मी short video बनवत होतो, त्यामध्ये दुसऱ्याचा आवाज होता. मात्र आता लाँग व्हिडिओ बनवताना कळालं की यूट्यूबमध्ये व्हिडिओ बनवणं ही काही सोपी गोष्ट नाही, त्याला खूप मेहनत घ्यावी लागते. आणि हीच मेहनत कशी असते ही मला लाईव्हमधून पाहायला मिळाली. कारण लाईव्हमध्ये कोण येतं आहे का नाही ह्या गोष्टीची आपण नेहमी वाट बघत असतो. लाईव्हला कोणी नाही आलं की मग वाटतं चॅनल सोडून द्यावं, डिलीट करून टाकावं, पण तसं नसतं.